पण तू मालिकेत दिसत नाहीस, ते असं काही ठराविक भूमिकेची वाट बघतीयस की ठरवून नाही करत आहेस डेली सोप, काय सांगशील?
<chuckles> नाही, आत्ता तरी हास्य जत्रेमुळे मी खूपच बिझी आहे. बिझी खूपच नाही, पण काय होतं की हास्य जत्रा आणि सीरियल असं नाही करू शकत. आणि ज्या गोष्टीमुळे आत्ता माझं सगळं व्यवस्थित आहे, ती गोष्ट सोडून मला पळत्याच्या मागे आत्ता नाही लागायचं आहे, कारण मला माहीत नाही मी सिरियलमध्ये कशी वर्क होईन, म्हणून ही गोष्ट म्हणते मी. पण मी हास्य जत्रेत 7 वर्ष काढल्यानंतर आत्ता कुठेतरी मला ते जमायला लागलं. सो मला सिरियलची गणितं कदाचित कळायला वेळ लागेल, मग मी परत पुन्हा त्या काळात डाऊन होऊन जाईल. आणि आता तरी नाही, कारण बरीचशी कामं आजूबाजूला चालू आहेत. सो कधीतरी असं वाटलं, हां, बऱ्याच बऱ्याच सिरियलसाठी, बऱ्याच मालिकांसाठी, झी, स्टार, वीर, सगळ्या, पण ते मीच नाही म्हणते, कारण मला हास्य जत्रा सोडायचं नाही आहे.
पण ऑफर आलेल्या.
तर त्याच्यामुळे आणि ते तारखा नाही वर्क होत, बाकीची कामं नाही होऊ शकत मग. सो त्याच्यामुळे मी नाहीच म्हणते बेसिकली. पण इन फ्युचर जर सिरियलमध्ये काम करायचं झालं तर मला विलनची भूमिका करायला आवडेल.
क्या बात है.
<chuckles>